दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आणि दत्तकृपेने स्वामी कृपेने सगळ्यांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच दत्तचरणी स्वामीचरणी प्रार्थना. तर बघा, मार्गशीर्ष महिना सुरू आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी आपण महालक्ष्मीचे मार्गशीर्षचे पूजन करत असतो. प्रत्येक महिला हे पूजन अतिशय मनोभावे करत असते आणि बघा, या पूजनामुळे घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर नांदते. लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. अन्नधान्याची कमतरता आपल्याला भासत नाही. त्यामुळे बघा, आपल्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी, अखंड सौभाग्याच्या प्राप्तीसाठी, मुलाबाळांची प्रगती होण्यासाठी, पतीची प्रगती होण्यासाठी, स्वतःची प्रगती होण्यासाठी आणि सर्वांना चांगले आरोग्य मिळण्यासाठी, धनधान्याने आपलं घर भरून जाण्यासाठी मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवारचे महालक्ष्मीचे व्रत प्रत्येकाने करावे असे हे सुंदर व्रत आहे. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मार्गशीर्ष गुरुवारी आपण जो कलश घेत असतो, म्हणजे पूजा मांडणी करत असतो आणि कलशामध्ये जे आपण विड्याची पानं वापरत असतो, तर जेव्हा आपण दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करतो तेव्हा बऱ्याच महिला ही कलशातली पानं जी आहेत तर ती निर्माल्यामध्ये टाकतात. तर तसं न करता एक छोटासा उपाय आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजेच मार्गशीर्ष गुरुवारी आपण हे पूजन मांडणार आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच शुक्रवारी जेव्हा तुम्ही उत्तर पूजा करणार आहात तेव्हा आपल्याला कलशातल्या पानाचा हा उपाय करायचा आहे. तो उपाय अत्यंत साधा सोपा आहे आणि अत्यंत प्रभावी उपाय आहे. जर तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यामध्ये हा उपाय आत्तापर्यंत केलेला नसेल तर तुम्ही नक्कीच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकदा तरी हा उपाय करा. म्हणजे आपल्याला उत्तर पूजा केल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी हा उपाय करायचा आहे. तर खूप सोपा उपाय आहे. आता बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही गोष्टी केल्याने त्याचे शुभफळ आपल्याला नक्कीच प्राप्त होतात. लक्ष्मीची कृपा करून घेण्यासाठी मार्गशीर्ष महिना हा विशेष मानला जातो. आणि शिवाय बघा, याच मार्गशीर्ष महिन्यामध्ये चंपाषष्ठी असते, त्याचबरोबर दत्त जयंती असते. म्हणजे मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र महिना हा समजला जातो. त्यामुळे बघा, लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही अनेक उपाय या महिन्यामध्ये करू शकता. जमेल तेवढी सेवा तुम्ही महालक्ष्मीची करू शकता. आता बघा, पानांचा उपाय पण मी सांगणार आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकदा तरी लक्ष्मी देवीला तुम्ही ही एक वस्तू अर्पण केलीच पाहिजे. त्याशिवाय बघा, मार्गशीर्ष महिन्याचं जे शुभफळ आहे तर ते आपल्याला प्राप्त होणार नाही. त्यामुळे ही वस्तू अत्यंत गरजेची आहे. ती वस्तू कोणती आहे ते पण मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. आता बघा, काही ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये करण्याचा प्रयत्न करा. जरी तुम्हाला काही कारणांमुळे माहीत नसतील, तुम्ही केलेल्या नसतील तरी देखील बघा मार्गशीर्ष गुरुवारी, शुक्रवारी किंवा जमेल त्या दिवशी तुम्ही या गोष्टी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता मार्गशीर्ष गुरुवारी तर आपण लक्ष्मीचे पूजन करतो. उपवास किंवा व्रतवैकल्य काहीही तुम्हाला जमत नाही आहे, पण तुम्ही पूजन तरी नक्कीच करू शकता. त्यामुळे महालक्ष्मीचे पूजन एक साधी सोपी पूजा मांडणी असते, ती तुम्ही करून हे पूजन करा. त्याचबरोबर आरती जी आहे तर ती आपल्याला देवीची आरती सकाळ संध्याकाळ म्हणायची आहे. कापूर घरामध्ये अवश्य जाळायचा आहे सकाळ संध्याकाळ. तुळशीची सेवा करायला विसरू नका. तुळशीसमोर संध्याकाळी तुपाचा किंवा तेलाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. त्याचबरोबर मार्गशीर्ष गुरुवारी आपल्याला आपल्या गॅसचं पूजन करायचं आहे, कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये मार्गशीर्ष पौर्णिमेलाच अन्नपूर्णा देवीचं पूजन म्हणजेच अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाते. आणि जरी तुम्ही याच्या आधी केलेलं नसेल कधी, तर येणारे जे मार्गशीर्षचे गुरुवार आहेत, शुक्रवार आहे, त्या दिवशी तुम्ही गॅसचं पूजन करून अन्नपूर्णा देवीचं पूजन करा. छान व्यवस्थित पूजन करा, कारण अन्नपूर्णा देवीचं पूजन केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी धनधान्याची भरभराट होते. त्यामुळे बघा, एका तरी गुरुवारी किंवा शुक्रवारी अन्नपूर्णा देवीचं पूजन करा. दारासमोर छानशी छोटीशी रांगोळी काढण्याचा प्रयत्न करा. आंघोळीच्या पाण्यामध्ये हळदीचा वापर करा. दर गुरुवारी शुक्रवारी तुम्ही हळद टाकून त्याने आंघोळ करायची आहे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये. तर या गोष्टी तुम्ही नक्कीच करू शकता. भले तुम्ही उपवास करा किंवा करू नका, पण गुरुवारच्या दिवशी आपल्याला महालक्ष्मीला खीर करून त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजे तुम्ही कोणतीही खीर करू शकता, तुमच्या आवडीनुसार तांदळाची, रव्याची, शेवयाची, कुठल्याही प्रकारची तुम्ही खीर करू शकता. किंवा बघा, मखाण्याची खीर पण केली जाते. मखाणे म्हणजे काय, तर कमळाचे ते बी असतात आणि त्यापासून म्हणजे मखाण्यांपासून तयार केलेली जी खीर आहे ती देखील तुम्ही देवीला नैवेद्यामध्ये दाखवू शकता. बरेच जण बघा तो नैवेद्य रात्रभर तसाच ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी तो नैवेद्य निर्माल्यामध्ये टाकतात. ही चूक तुम्ही करू नका. जर तुम्हाला गाईला तो घास घालणं शक्य असेल तर तुम्ही रात्रभर तिथे ती खीर ठेवू शकता, म्हणजे नैवेद्य जो आहे तर तो ठेवू शकता. पण बघा, शहरी भागामध्ये राहणाऱ्या काही महिला असतील किंवा बऱ्याच वेळेला प्रत्येक दिवशी आपल्याला गाई तिथे असेलच आणि तिलाच आपण नैवेद्य देऊ असं होऊ शकत नाही. त्यामुळे काय करा, जो नैवेद्य आहे वाटीभर जो दाखवलेला आहे आपण काही वेळ देवीसमोर तो ठेवा. म्हणजे खिरीचा दाखवलेला आहे किंवा कोणताही नैवेद्य तुम्ही म्हणजे जेवण बनवलेलं आहे उपवास सोडण्यासाठी आणि तो दाखवलेला आहे, काही वेळ तिथे ठेवा तुम्ही. आणि त्यानंतर घरामध्येच तुम्ही घरातील सदस्यांना तुम्ही प्रसाद म्हणून ती खीर किंवा जे काही नैवेद्य म्हणून ठेवलेलं आहे ते द्या. आणि ते तुम्ही ताट जरी ठेवलेलं असेल तरी ते तुम्ही स्वतः उपवास सोडताना किंवा जेवताना ते खाऊ शकता किंवा घरातील कोणत्याही सदस्याला ते देऊ शकता. आता बघा, गुरुवारी आपण पूजा मांडणी करतो आणि दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा ही करत असतो. त्यामुळे बघा, उत्तर पूजा करताना देखील दूध साखरेचा नैवेद्य दाखवा, आरती करायची आहे देवीची, दिवा अगरबत्ती लावायची आहे, थोड्याशा अक्षता हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि कलशावर आपल्याला किंवा त्या पूजेवर आपल्याला थोड्याशा अक्षता टाकायच्यात आणि कलश थोडासा हलवायचा, म्हणजे उत्तर पूजा आपण करून घ्यायची आहे. आता बघा, उत्तर पूजा झाल्यानंतर जे तांदूळ आहेत तर तेच तुम्ही पुढच्या गुरुवारी वापरायचे आहेत. बरेच जण ते तांदूळ वापरतात देखील. तुम्ही जसे करत आहात आत्तापर्यंत तर त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. थोडेसे तांदूळ हे पक्ष्यांना तुम्ही घालू शकता, साखर वगैरे तुम्ही पुन्हा वापरू शकता. आणि बघा, जी पानं आहेत कलशामध्ये, विड्याची पानं आहेत, त्याचा आपल्याला उपाय करायचा आहे. जे पाणी आहे कलशातलं तर ते तुम्ही घरातील झाडांना वगैरे घालू शकता. आणि अशा प्रकारे ते पाणी जे आहे आपल्याला बेसिनमध्ये किंवा बाहेर फेकून द्यायचं नाही, कारण त्यामध्ये बघा देवी तत्व उतरलेलं असतं. त्यामुळे चुकूनही हे पाणी फेकून देऊ नका. झाडांना ते घालू शकता तुम्ही, झाडं नसतील तर तुळशीला देखील ते पाणी तुम्ही घालू शकता. त्यातलं जे सुपारी नाणं आहे ते तुम्ही तुमच्या जवळ ठेवा, तिजोरीमध्ये ठेवा किंवा देवघरामध्ये त्याचं पूजन करायचं आहे. आता जी पानं आहेत विड्याची, आता मार्गशीर्षच्या देवीच्या पूजनामध्ये आपण 5 प्रकारची पानं देखील वापरतो. आंबा, पेरू, जांभूळ, चिक्कू अशी पानं पण वापरली जातात. आणि बघा, विड्याची पानं पण यामध्ये वापरतात. तर विड्याची पानं आपल्याला घ्यायची आहेत. जर आंब्याची तुम्ही वापरलेली असतील पानं तर आंब्याच्या पानांचा तुम्ही हा उपाय 5 पानांचा करू शकता. विड्याची पानं वापरत असाल तर विड्याच्या पानांचा हा उपाय करायचा आहे. तर ती पानं जी आहेत वापरलेली ती निर्माल्यामध्ये फेकून देऊ नका. तर आपल्याला ती पानं घ्यायची आहेत, स्वच्छ छान कोरडी करायची आहे. एका पानावर आपल्याला श्रीम हा लक्ष्मीचा बीजमंत्र लिहायचा आहे कुंकवाने आणि ते पान जे आहे ते तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. एक पान तुम्हाला देवघरातल्या मुख्य दिव्याच्या खाली ठेवायचं आहे, म्हणजे दिव्याला आपल्याला आसन द्यायचं आहे. त्यानंतर बघा, पुढचं जे पान आहे म्हणजे तिसरं पान आहे तर त्यावर तुम्हाला हळदीने स्वस्तिक काढून ते तुळशीमध्ये ठेवायचं आहे. त्यावर थोडेसे अक्षत हळद कुंकू अर्पण करायचे आहेत. त्यावर तुम्ही तुळशीचा दिवा देखील लावू शकता. आणि चौथं जे पान आहे त्यावर कुंकवाने स्वस्तिक काढून आपल्याला उंबरठ्यावर ते ठेवायचं आहे. त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं आहे. आणि सगळ्यात शेवटचं जे पान आहे तर ते छान व्यवस्थित स्वच्छ कोरडं करून घ्या आणि आपला तांदळाचा जो डबा आहे त्यामध्ये ते पान जे आहे तर ते शुक्रवारच्या दिवशी ठेवायचं आहे. असा हा उपाय तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजेच मार्गशीर्ष गुरुवारचं पूजन आपण करणार आणि दुसऱ्या दिवशी शुक्रवारी जेव्हा उत्तर पूजा करणार आहोत आपण तर त्या दिवशी आपण हा उपाय करायचा आहे. आणि त्यानंतर बघा शनिवारी तुम्ही ती जी पानं आहे ती निर्माल्यामध्ये टाकू शकता. आता पुढचं जे महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवीला एकदा तरी ही वस्तू आवर्जून अर्पण करायची आहे. ते म्हणजे बघा नारळ म्हणजेच ओटी जी आहे तर ती देवीला अर्पण करायला विसरू नका. जवळ असणारं जे लक्ष्मी मंदिर आहे, प्रत्येक गावामध्ये ग्रामदेवता असतात, लक्ष्मी मंदिर हे असतंच असतं. त्यामुळे न विसरता तुमच्या ग्रामदेवतेची किंवा लक्ष्मीच्या कोणत्याही मंदिरामध्ये जाऊन तिथे लक्ष्मी देवीची ओटी भरायला विसरू नका. खण घ्या, ब्लाऊज पीस घ्या, शक्य असेल तर साडी तुम्ही घेऊ शकता. आणि नारळ जो आहे तो घ्यायचा आहे. एखादी वेणी, गजरा हे तुम्ही घ्या. तांबूल जे आहे तर ते तुम्ही घेऊ शकता. तांबूल म्हणजे पानाचा गोड विडा जो असतो तर तो घ्यायचा आहे. शृंगाराचं साहित्य, हिरव्या बांगड्या किंवा मेहंदीचा कोन, टिकल्यांचं पाकीट किंवा कुंकवाचा करंडा हे ठेवू शकता तुम्ही. आणि अशी ही जी ओटी आहे ती लक्ष्मी देवीची भरायची आहे. कोणत्याही दिवशी मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही ही ओटी भरा. गुरुवारी भरा, शुक्रवारी भरा, मंगळवारी भरा, चालेल, तुमच्या वेळेनुसार तुम्ही भरा. पण बघा लक्ष्मीची जी ओटी आहे ती आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये अवश्य भरायची आहे, हे तुम्ही विसरू नका. जर आपण अशी ही ओटी अर्पण केली लक्ष्मीला तर बघा मार्गशीर्ष महिन्याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळतं. त्याचबरोबर एखाद्या सवाष्णीची पण तुम्ही ओटी मार्गशीर्ष महिन्यामध्ये भरू शकता. स्वतःच्या घरामध्ये भरा किंवा एखाद्या लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे एखाद्या सवाष्णीची ओटी भरलीत तरीही चालेल. पण बघा हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर या गोष्टी तुम्ही न विसरता करा.